सगळ्या मतदार बंधूंना मी प्रथमतः आभार मानतो. त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्ष व युतीमधले महायुतीचे सगळ्या पार्टीच्या कार्यकर्त्यांचाही आभार मानतो. ही निवड निवडणूक खरं तर पार्टीच्या कार्य सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ओढून नेलं आणि आज चौथ्या तेराव्या फेरी अखेर तीस हजारपर्यंत लीड मिळवत आहे. मला असं वाटतं की आपल्याला चाळीसच्या पुढे लीड जाण्याची शक्यता आहे आणि एक प्रकारचं चांगलं आज आपल्या शहर उत्तरमधल्या लोकांनी दाखवून दिलं की आपल्या इथं Solapur शहरामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला हा अबाधित ठेवण्यामध्ये आपण सगळ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या सगळ्या नेत्यांनी यश प्राप्त केलं. त्या शहर उत्तरच्या या विशेष सांगायचं म्हटलं तर माझ्या विरुद्ध असलेला उमेदवार घरोघरी जाऊन यंत्रतंत्र वाटून बुवाबाजी करून मतं मिळवण्याचा प्रयत्न केले. मी त्यांना सांगू इच्छितो की बुवाबाजी करून मतं मिळू शकत नाहीत, लोकांमध्ये मिसळावं लागत आहे. आणि सातत्यानं म्हणले की लग्नाला असू दे, मैतीला असू दे किंवा लहान सहान कार्यक्रमाला आमदार जात आहे, आमदारनी विकासाचं काम करायचं असतं आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, शहर शहर उत्तरमधनं मला पाचव्यांदा लोकांनी पसंती करत आहेत. त्याचा अर्थ की लोकांचं माझ्या विकास कामाला पसंती दिलेली आहे आणि केवळ विकास काम नाही तर त्यांच्या सोबत असलेल्या ज्या काही आपल्या सगळ्यांचा आत्मीयता आहे ते माझ्याबरोबर ठेवलं, त्यांचा आशीर्वाद, त्यांचा सहकार माझ्याबरोबर होता, याबद्दल त्यांचं खरंच मी मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय Maharashtra. चला,
पाचव्यांदा आपण विजयाकडे जात आहे. मागील टर्मला आपण राज्यमंत्री होता, येणाऱ्या काळात आपल्याला कॅबिनेट मंत्रीपद मिळेल का?
मी भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करायला सुरुवात केली आणि मला असं कधी वाटलं नव्हतं की मी आमदार होईन किंवा चार चार पाच पाच टर्म आमदार होईन, राज्यमंत्री होईन, पालकमंत्री होईन, हे कधी वाटलं नव्हतं आणि मला तेवढी मोठी अपेक्षाही नव्हती. पण माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या नेत्यांनी मला तिथवर नेलं, यामध्येही मला समाधान आहे. मी आमदार मला मी आमदारकी झालो, आपलं शहर उत्तरच्या या सगळ्या नागरिकांचं सेवे करण्याची संधी मला मिळवून दिली. ह्याच्यात.
नाव सांगून बोलायला सुरुवात करा.
मी सांगू का?
खऱ्या माझं नाव नमस्कार, माझं नाव चेतन शर्मा आहे. खऱ्या अर्थानं आजचा मालकांचा विजय शहर उत्तरमधल्या तमाम जनतेचा विजय आहे. मालकांनी जे विकास कामं मागच्या चार टर्म केली आहेत त्यांना आज Solapur च्या जनतेने भरभरून प्रतिसाद दिला आहे, भरभरून आशीर्वाद दिला आहे आणि याचंच फलस्वरूप आज मालक पुन्हा एकदा पाचव्यांदा आमदार होत आहेत. त्यामुळं आमच्यामध्ये आनंद आहे, आमच्यामध्ये आनंदाची लाट आहे. त्यामुळं आम्ही भविष्यामध्ये आणखीन Solapur चा विकास गतीनं होण्यासाठी सोलापूरकरांनी जो मालकांना आशीर्वाद दिला आहे त्याला मालक शंभर टक्के खरे उतरतील आणि सोबत महा Maharashtra भरामध्ये महायुतीला जो या ठिकाणी भरभरून प्रतिसाद मिळतोय तो देवेंद्रजी आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा या ठिकाणी परिश्रम आहेत. त्यामुळं मी पुन्हा एकदा या शहर उत्तरच्या विजयासाठी मालकांना खूप खूप अभिनंदन करतो, Solapur च्या जनतेचे आभार मानतो.
आ नमस् मी शिवराज झुंजे, युवा मोर्चा Solapur शहर उत्तरचा अध्यक्ष आहे.
तुमचं नाव नाव सांगून बोलायला सुरुवात करा.
आज तेवीस नोव्हेंबर रोजी Maharashtra चा विधानसभेचा निकाल आहे. आज दोनशे अठ्ठेचाळीस Solapur शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी व शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयकुमार सिद्धरामप्पा देशमुख मालक दहाव्या फेरी अखेर तीस हजारनं पुढं आहेत आणि छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादानं एकविसाव्या फेरीपर्यंत पन्नास हजार मतानं पुढं जाणार आहेत. आणि आज ह्या Maharashtra तल्या सोळा कोटी जनतेनं जे देवेंद्र फडणवीस व महायुतीवर जो आशीर्वाद रूपी मतांनी रूपी आशीर्वाद विश्वास ठेवला, त्याचं पुढं पाच वर्ष सार्थक ठरून छत्रपती शिवरायांची विचारांवर चालणारं हे सरकार पाच वर्षात सोला Solapur सह Maharashtra ची योग्य प्रगती करेल.
ओके, या शर्माजी.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.